बातमी आहे मालवण तालुक्यातील तोंडवळी तळाशील येथून. उद्या पंधरा ऑगस्टपासून येथील ग्रामस्थ आंदोलन करणार आहेत. गेले बरेच दिवस हे होणारे आंदोलन आणि उपोषण यावर बरीच चर्चा झाली. शासन प्रशासन आपली भूमिका गावकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे, मग तरी सुद्धा येथील ग्रामस्थ हे आंदोलनाला स्थगिती देण्याऐवजी हे आंदोलन करण्यावरतीच ठाम का आहेत? पाहूया. आपली सिंधुनगरीचे मुख्य संपादक श्री सुयोग पंडित यांनी आंदोलनाच्या पूर्वसंध्येला घेतलेला तोंडवळी तळाशील गावाचा आढावा.
सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने आता बराच वाखाणला जातो. खूप चर्चा होतात निसर्गातील इथल्या विविध लीलांबद्दल. निसर्गाच्या लीलेला निसर्गाच्या साथीने आणि निसर्गच जर काहीतरी अपरिचित किंवा वेगळ्या प्रकारे वागायला लागला तर पुढे काय, या सवालामध्ये गेली पंचवीस वर्ष, या भीतीमध्ये गेली पंचवीस वर्ष एक गाव, होय सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच एक गाव भीतीच्या छायेखाली आहे. काय आहे भीतीची ही छाया? कोणतं आहे ते गाव? तोंडवळी तळाशील. ही गावाचं नाव ऐकलं की ताबडतोब महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेरही लोकांच्या नजरेसमोर निसर्गरम्य किनारा, निसर्गरम्य बेट असंच काहीसं डोळ्यासमोर येतं. पण आज या तोंडवळी तळाशीलची स्थिती काय आहे हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करतोय. मागच्या काही दिवसात या गावाबद्दल खूप चर्चा होत आहेत. विविध प्रकारे शासकीय आणि प्रशासकीय स्तरावर देखील या गावाबद्दल निवेदनं दिली गेली आहेत. गावातर्फे निवेदनं दे दिली गेली आहेत आणि आणखीन समाज कार्यकर्त्यांतर्फेही दिली गेलेली आहेत. आता आपण जाणून घेऊया नेमकं त्याच गावातील ग्रामस्थ आणि इथले गावकरी यांचं आत्ताच्या समस्येबद्दल नेमकं काय म्हणणं आहे.
आता माझ्यासोबत आहेत तळाशीलचेच माजी सरपंच संजय केळुसकर. प्रथम त्यांना विचारणं इष्ट ठरेल की नेमकी आत्ताची स्थिती काय आहे.
तोक्ते वादळ आणि त्यानंतर आलेल्या सागरी उधाणामुळे तळाशीलचा भूभाग जवळजवळ वीस पंधरा ते वीस मीटर या भूभाग पूर्णपणे व समुद्रात वाहून गेला. त्यामुळे जवळपास तळाशिलातली दीडशे ते दोनशे लोकवस्ती घरं आणि त्याचबरोबर सहाशे ते सातशे लोकवस्ती या गावात असून या पूर्णपणे त्यांचा जीवन राहणीमान धोक्यात आलेलं आहे. एक ग्रामस्थांच्या मनात एवढी भीती झाली आहे की आम्ही या आता ह्याच्यात राहू की पूर्णपणे समुद्र आपल्याला गिरंकित करेल, एवढी मनात भीती झाली आहे, निर्माण झालेली आहे. शासनाकडे यापूर्वी आम्ही वेळोवेळी निवेदन दिलं पण त्याची कुठलीही दखल घेतली नाही. शासन आमची पूर्णपणे समुद्रात वाहून जातोय काय याची वाट बघतंय. त्याचबरोबर हे आमच्या तळाशील हा तिन्ही बाजूने त्यांना पाण्याने वेढलेले आहे. एका बाजूला समुद्राचा अति आक्रमण, दुसऱ्या बाजूला जे खाडी किनारा आहे त्या तिकडे वाळू माफियांचं पूर्णपणे बेसुमारपणे वाळूची लयलूट केली जाते आणि शासनाचा कुठलाही अधिकारी त्याच्याकडे डोळे डोळे मिठ्ठ करून त्यांना बिनधास्त रान मोकळे करून ती आपली आमचा जो भूभाग आहे तो खचून जातोय. त्याची आम्ही त्यासाठी पण वारंवार निवेदन दिलं, शासनाचे अधिकारी इथे अधिकारी आलेले त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, पण ते कुठलीही आमची दखल घेत नाही. आणि आता तर एवढी प गंभीर स्थिती निर्माण झाली आहे की दर प्रत्येक प पूर पूरस्थितीला जवळजवळ तीन चार मीटरचा भाग पूर्णपणे खचून खाडीपात्रातून वाहून जातोय आणि जवळजवळ सात ते आठ घरं आता अशा स्थितीत आहे की पुढच्या वर्षी ती राहतील की नाही, समुद्राच्या पुरात पूर्णपणे वा खाडीच्या पुरात पूर्णपणे वाहून जातील एवढी भीती निर्माण झाली आहे. मग अशा वेळी आम्ही निखाराच्या शासनाकडे मागणी करतोय की दोन्ही ठिकाणचे बंधारे आम्हाला मंजूर करून द्या. ही आपली आम्ही आम्ही पंधरा वर्षापासून ही आम्ही मागणी धरू लावून धरली आहे, वेळेवर निवेदन दिलं पण याची कुठलीही दखल आमची घेतली नसल्यामुळे आम्हाला सर्व ग्रा तळाशीलवासीय ग्रामस्थांना एकजुटीने हे पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषण करतोय आणि ठोस जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या आमच्या निर्णयापासून कुठेही आम्ही हटणार नाही, एवढीच आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी ठामपणे आपल्याला विश्वास देतोय.
उद्या पंधरा ऑगस्टला तळाशीलवासीय बेमुदत उपोषणासाठी बसतायत, आंदोलनात छेडतायत. या संदर्भात आणखीन स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशीही आपण चर्चा करू.
अक्षरशः बोलून बोलून तर कंटाळाच आला आहे. आज पंधरा वर्षा पंचवीस वर्षाचा आज कालावधी गेला. आम्ही कायम सांगतो की आमचा गाव हा वाहून जाणार आहे. आज शासनाला सांगूनसुद्धा जर शासनाला जर जाग जर येत नसेल ना, तर आज आम्ही अक्षरशः हे शस्त्र हाती घेतलं की उद्याचं जे पंधरा ऑगस्टचं ते आमचं आंदोलन, आणि या आंदोलनाला ज्यांना सरकारी माणूस असून दे नाहीतर कोण प्रशासनाचे कोणी पण असून दे, ज्यांना यायचं असेल त्यांनी फक्त हेच करून या की लेखी स्वरूपाचं जर काय घेऊन यायचं असेल तर या, नाहीतर आमचं आंदोलन चालूच राहणार. आम्ही जर शासनाला आम आमच्या जर मरणाची जर वाट बघत असेल तर मरतील सुद्धा माणूस, कारण आमची युवा पिढी आहे ती उद्या समुद्रात उतरणार आहेत. जिथं हा जो भाग संपूर्ण आमचा वाहून चालला आहे, आज जे गावाचे दोन भाग होत आहेत तिथं समुद्रात आमच्या युवा पिढी उतरणार, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आम्ही समुद्रात उतरणार, मग ते कोणी काही करू आम्ही आमच्या आंदोलनाशी ठाम आहोत. आणि जर हे जर नाही करून सुद्धा जर हे केलं तर आम्ही त्या त्या सरकारचं दुर्भाग्यच आम्ही समजणार. कारण आज मी सांगतो, आज आमची दीडशे लोकवस्ती आज घरं आहेत आमची, आणि त्याच्यातली त्या दोनशे घरात दोनशे पकडा, दोनशेतून जर जवळजवळ एका घरात सहा माणसं भरून जर बारा बाराशे माणसं आज इथं आहेत. आणि बाराशे माणसं तुम्ही समजा, शासनानं माझं एक ठामपणे म्हणणं आहे माझं की आम्ही मेलो आम्ही मेलो तुम्ही पंचनामे करायला या, आमची एकाची किंमत तुम्ही दोन लाख अशा हे करूनच आम्ही मेल्यानंतर तुम्ही दोन लाख देणार ना, किंवा जास्तीत जास्त आता महागाईच्या दृष्टिकोनातून पाच लाख घ्याल, पाच लाख प्रमाणे बाराशे बारा पंचा साठ साठ कोटी तरी मंजूर करा आम्ही मेलो म्हणून, समजला? काही करा, सहा हजार सहा सहा कोटी सॉरी सहा कोटी ओ हे आमच्या पंचनाम्याचे मेलेल्या पंचनाम्याचे सहा कोटी द्या, राज्य सरकारने सहा कोटी द्या आणि केंद्राने सहा कोटी द्या, म्हणजे अठरा कोटी देऊन हा बंधारा करून तरी आमचे जीव वाचवा. आणि पूर्ण आम्ही मेलो म्हणूनच समजा तुम्ही, पण कुठेतरी आमचं हा तळाशील वाडी गाव आहे ते कुठेतरी ह्या आपल्या सिंधुदुर्गाच्या नकाशावरून किंवा आपल्या महाराष्ट्राच्या नकाशावरून तुम्ही हटवू नका, ही आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि ह्या विनंतीला जर तुम्ही जर मान देऊन जर येत असाल तर उद्या कागदोपत्री अगदी कायदेशीर काय ते घेऊन यायचं आहे, नाहीतर तुम्ही नाही आलात तरी आमचं काहीसुद्धा बिघडत नाही.
उद्वेग तसा सहसा आयात करता येत नाही. कुठल्याही प्रकारची चीड, कुठल्याही प्रकारची हतबलता, याहीपेक्षा कुठल्याही प्रकारची आगतिकता ही आज तळाशीलला नक्कीच छळते आहे. इथला युवक स्वतःला स्वतःची बाजी, प्राणांची बाजी लावायला तयार झाला आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार दोहोंनाही हे दिलेलं एक साधं ठाम निवेदन आहे. ठाम अशासाठी आहे की तळाशील ग्रामस्थांना त्यांच्या परीने, सरकारच्या परीने आणि प्रशासनाच्या परीने गेल्या दोन दिवसामध्ये काही आश्वासनही देण्यात आली, तरीसुद्धा मागणीची पूर्तता ही फार व्यापक प्रमाणात आहे आणि ती सर्व एकाच वेळी पूर्ण व्हावी ही तळाशील ग्रामस्थांची पूर्णपणे मागणी आहे आणि इच्छा आहे आणि हाच त्यांचा ठाम निश्चय आहे. उद्या पंधरा ऑगस्टचं बेमुदत आंदोलन, उपोषण किंवा त्याला चूल बंद आंदोलन असंही त्यांनी नाव दिलेलं आहे.
या तळाशील गावचे जवळपास बाराशे ते चौदाशे ग्रामस्थ मुंबईहून त्यांच्या पाठिंब्यासाठी आलेले त्यांचे नातेवाईक आणि इतर गावकरी या सर्वांनी आपली प्राणांची बाजी इथे लावलेली आहे. आणि अशा वेळी उद्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी तळाशील महाराष्ट्राच्या नकाशावर राहील की नाही याविषयीची नेमकी काय स्थिती आहे, नेमकी काय आश्वासनं आहेत, याची पूर्तता होते आहे हे बघणंच इष्ट ठरेल. निसर्गानेच निसर्गाला दिलेला एक थोडासा जो झटका आहे तो आणि त्याला आवरणारा सावरणारा बंधारा यामध्ये कागदोपत्री तळाशील झुलतोय. आता कागदोपत्री झुलणारा तळाशील खरंच ठामपणे या युवकांच्या इशाऱ्याने किंवा युवकांच्या प्रयत्नाने किंवा स्थानिकांच्या प्रयत्नाने कसा काय वाचतो हे पाहणं हीच आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुद्धा गरज ठरेल. हेच ते बेमुदत आंदोलनाचं उपोषणाचं स्थळ जिथे उद्या तळाशीलवासीय तळाशील ग्रामस्थ बेमुदत आंदोलन करणार आहेत. इथूनच मागे खचलेला समुद्र तुम्ही पाहू शकता. या अगदी दोन फुटांवर ते तीन फुटांवर मागे तुम्हाला समुद्र दिसू शकतो, जो पुढे पुढे चालत येतोय, पुढे पुढे मार्गक्रमण करतोय. निसर्ग आहे. गेले पंचवीस वर्ष रखडलेली त्यांच्या गावाची, गेले पंचवीस वर्ष त्यांच्या गावाच्या संरक्षणाची रखडलेली मागणी आता ह्या वळणावर येऊन ठेपली आहे. आता हे वळण कुठल्या बाजूला जातंय हे बघणं खरंच महत्त्वाचं ठरेल. तोंडवळी तळाशीलचा भाग टोकाचा भाग असं त्याला म्हणलं जातं. त्या टोकाच्या भागात आता आपण उभे आहोत. हा टोकाचा भाग म्हणजे पूर्वी जेव्हा या गावाला रस्त्यांनी जोडलं गेलेलं नव्हतं तेव्हा मुख्य मालवण शहरापासून, मालवण शहराजवळील जे सर्जकोट आहे तिथून होडीनं येणारा हा जो भाग आहे, इथनं पूर्वी चालत गावापर्यंत गावात जायची लोकांची सवय होती. पण दोन हजार साली एक भौगोलिक उलथापालथ होऊन हा जो टोकाचा भाग आहे तो काही कारणानंतर गावापासून तुटला गेलेला. काही दिवसानंतर तो पुन्हा जोडला गेला आणि तो भाग आजही थोडा विलगच आहे आणि त्यावर एक वेगळं सुरूचं वन तयार झालेलं आहे. ही गोष्ट घडत होतीच तेव्हाच निसर्गाची पुढची आणखीन एक आपत्ती या गावाला सोसावी लागते आहे. म्हणजे तो टोकाचा जो भाग आहे तो पुन्हा आता आपण पाहू शकतो की तो पुन्हा गिळंकृत व्हायला सुरुवात झालेली आहे. जवळपास वीस फुटाचा भाग इथून खचला गेलेला आहे.
आता आपण त्याच संदर्भात इथले ग्रामस्थ त्यांना विचारूया की या टोकाच्या भागाबद्दल आता त्यांचं काय म्हणणं आहे.
नक्कीच दोन हजार साली हा भाग पूर्णतः वाहून गेला होता आणि पुन्हा इथे हा भाग आता तयार झाला आहे आणि परत आता इथे हीच ते परिस्थिती निर्माण झाली आहे की पाण्याच्या पुरामुळे किंवा समुद्राच्या उधाणामुळे हा जो पाठीमागचा भाग आहे तो पूर्णतः वाहून जाण्याच्या मार्गावर आहे.
आपत्ती मागून आपत्ती. आता जर ड्रोन फुटेजच्या सहाय्याने बघितलं तर अतिशय निसर्गरम्य असं तळाशील वाटू शकेल. पण प्रत्यक्षात आता इथला गाव हा तळाशील गाव नकाशावर राहतोय की नाही अशीच शंका निर्माण होते आहे. हा खास विशेष केवळ बेमुदत उपोषणासाठी म्हणून केला गेलेला जरी असला तरी लक्षात येतंय की निसर्गाने भरभरून दिलेल्या तोंडवळी तळाशीलला निसर्गाचाच किती आणि कसा धसका आहे तो. आपली सिंधुनगरीच्या संपूर्ण टीमसह आपण ह्याच दौरा केला आहे, आज हे पाहिलं आहे. उद्या जे बेमुदत उपोषण आहे त्यातही काय घडू घडेल ते आपण पाहूच.